नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. 16 आणि 17 ऑगस्टला एक दुर्घटना होते नांदेड जिल्ह्यात. आज 25 तारीख आहे, अजूनही तिथे मदत पोहोचत नाही. आणि जे आमचे मंत्री आहेत, पालकमंत्री, ते बाकायदा लंडनमध्ये, सावे साहेब, खासदार अशोक चव्हाण, त्यांनाही काही घेणं देणं नाही. एकूण झालं काय, 15-16ला भयानक पाणी आलं आणि त्या पाण्यानंतर लेंडी धरणामध्ये बरंचसं पाणी साचलं, म्हणजे साठा वाढला आणि तिथे जितके पण जे लोक होते त्या लेंडी धरणाच्या परिसरामधले जी गावं होती त्या गावामध्ये सारखं त्या धरणातल्या पाण्याला घाबरून चिंता होती. पण पूर्व सूचना न देता रात्री जेव्हा लोक साखर झोपेत होते तेव्हा धरणाचं पाणी सोडण्यात आलं. ना भोंगा, ना अलर्ट, ना त्याच्या अगोदर काही सूचना, काही नाही. इंजिनियर सारखे या गोष्टीला आश्वस्त करत होते की आम्हाला धरणाचे दरवाजे सोडायची वेळ, खोलायची वेळ येणार नाही, आले तर पूर्ण सूचना देऊ, पूर्णपणे तुमची व्यवस्था करूनच मग आम्ही पुढे काम करू. पण त्यामुळे रावणगाव, भिंगोली, हसनाळ याला धरून एकूण 7 गावात पाणी शिरलं आणि प्रकल्पाजवळ जो हसनाळ गाव आहे तिथे इतका नुकसान झालं की ते पूर्ण गावच वाहून गेलं तरी म्हणाल. 4-5 लोकांचा मृत्यू झाला, बरेचसे लोक अजूनही सापडत नाही आहेत. घरं गेली, गुरं गेली, शेती गेली, सर्वच गेलं, गोठे गेले. आणि हा एवढा भयंकर प्रकार झाल्यावरही कुठेही बातमी नाही, विदर्भातल्या नाही, मराठवाड्यातल्या पेपरमध्ये बातमी नाही. 6-7 दिवस झाले तिथे डॉक्टर नाही पोहोचले. ही मला बातमी नांदेडवरून आमचे एक मित्र आहेत लाटकर, ऍक्टिव्हिस्ट आहे, सोशल ऍक्टिव्हिस्ट आहे, त्यांनी सकाळी जेव्हा ही बातमी सांगितली तेव्हा अक्षरशः काटे आले अंगावर.
मुक्रमाबाद सर्कलमधील 12 गावांची पिके पूर्णपणे उद्ध्वस्त झाली, त्याचा पंचनामा नाही झाला. 15 ऑगस्टचं झेंडावंदन झालं, पालकमंत्री लंडनला एका खाजगी कार्यक्रमासाठी गेले एका वर्तमानपत्राच्या, त्या वर्तमानपत्रामध्ये पण याच्या काही बातम्या नाही आहेत अजूनही. अतुल सावे. मग नंतर सगळं आता काल या आज ते गेलेत तेव्हा अक्षरशः लोकांनी त्यांना घेरलं. लोक त्यांना विचारत होते की बाबा इतके दिवस तुम्ही का कुठे गेले होते, काय केलं सरकारने, काय केलं, कुठे आहे तुमचं रिलीफ, जी एजन्सी काम करते ती कुठे आहे?
याची वर्ग याची 5-50 ते त्याचे आणि
घळ भरणीचा निर्णय घेताना गावकऱ्यांना विश्वासात घेतलं नाही. तिडके नावाच्या कार्यकारी अभियंत्यावर सदोष मनुष्यवधाचा दुःख म्हणजे गुन्हा नोंदवावा याची मागणी करत लोकांनी अक्षरशः तिथे घेराव घातला. 4 राठोड आमदार आहेत, त्यांना विचारलं की आमचा संसार कुठे आहे, रस्त्यावर आलोय आम्ही. पण त्यातही त्यांनी काहीही उत्तर दिलं नाही. देणार कसे? फक्त मोठमोठ्या बातम्या आणि मोठमोठे भाषण याच्याशिवाय काही नाही. सगळी गावं डिजिटल करतो म्हणून आजच एक प्रकल्प त्यांनी एका इतकी गावं, प्रत्येक जिल्ह्यात एक गाव डिजिटल झालं पाहिजे, डिजिटल करतात, तुम्हाला येऊ देत नाहीत लोक आणि येत नाहीत. 17 ऑगस्टला रात्री मध्यरात्री पाणी शिरलं. आता काही लोकांशी म्हणजे काही लोक जी नांदेडची गेली, काही लोक डॉक्टर्सना घेऊन गेली, काही लोक काही जेवणाची व्यवस्था करायला गेली तिथे. त्यांच्या फोनवरनं मी जेव्हा काही लोकांना बोललो तेव्हा म्हणाले, काय साहेब काय सांगणार, आमचे आमदार म्हणतात राठोड साहेब अरे तुमचं गाव काँग्रेसवाल्यांच्या सोबत असतं, मी काय करू तुमच्यासाठी. गावं काँग्रेसची आणि भाजपाची व्हायला लागली का? आमदार तर तुम्ही त्या क्षेत्राचे आहेत ना, निवडणूक संपल्यावर मग कसला आकस?
म्हणजे ज्या जिल्ह्यात बीजेपीचा खासदार नाही त्या जिल्ह्यात कामच नाही करायची. तुम्ही काय बीजेपीचे आमदार आहात का त्या क्षेत्राचे आमदार आहात? आता हसनाळमध्ये जे स्थानांतरित लोक जर सपोज हे पाणी सोडावं लागलं तर त्याच्यासाठी एक त्यांनी शेल्टर बनवलं होतं, 12 कोटी रुपयाची तरतूद करून. पण ते शेल्टर 12,000 रुपयाचे वाटत नाही, त्याचे व्हिडिओ पहा तुम्ही. बाथरूम ठेवल्या, नुसतं ते चौकट उभी करून ठेवली आणि एक सीट लावून दिली, खाली गड्डा नाही कुठे नाही, तिथं कसं टॉयलेट जाणार माणूस? 12 कोटी रुपये. एक कोणीतरी कुठनं तरी डॉक्टर आणला सरकारने, म्हणजे प्रशासनाने कुठेतरी व्यवस्था केली. कोणाला काही त्रास झाला तर फक्त एकच गोळी देतो, असे लोक असे औषध हातात घेऊन आहेत उभे. साहेब, सगळ्याच त्रासासाठी फक्त एकच. औरंगाबादमध्ये एक बालाजी कंकरे आहेत, दूध व्यवसाय आहे त्यांचा. त्यांच्याकडे 65 जनावरं होती, शेड होती, ते सगळंच वाहून गेलं. जवळजवळ 2-2.5 कोटी रुपयाचं त्यांचं नुकसान झालं. काय करणार, कोण त्यांना मदत करणार? सगळे म्हणतात की साहेब काय करायचं, आमच्या गावावर ठप्पा आहे, आम्ही काँग्रेसचं गाव आहोत, त्यामुळे कोणी मदत करायला येत नाही. 7 गावापैकी जे गावं बीजेपीची आहे तिथेही मदत नाही. फक्त आपण दहीहंडी. आणि ही 7 गावं वाहून गेलेली, त्यातली 2 गावं पूर्णपणे वाहून गेली, बाकी गावात पाणी शिरलं, चिखलच चिखल, लोक बेपत्ता आहेत. आणि त्या दहीहंडीच्या वेळेला कोणी आहे, चांगली कलाकार आहे ती डान्सर, तर तिच्या डान्सचा आनंद घेत होते दहीहंडीच्या निमित्ताने. आजकाल दहीहंडीत हे सगळं चालतं, डीजे पासून लावण्या नृत्यपर्यंत, कारण तो इव्हेंटच झाला आता, एक धार्मिक कार्यक्रम राहिलाच नाही. तेव्हा ज्या जिल्ह्यात 7 गावं पिण्याचं पाणी आणि 2 टाइम म्हणजे एक थोडंसं काही खायला मिळेल का? पूर्ण संसार उद्ध्वस्त झाला, डोळ्यात भकास डोळ्यांनी पाहता आता काय करायचं पुढे? आणि हे लावणी नृत्यांचा आस्वाद घेतात नांदेडमध्ये. लाजा वाटल्या पाहिजे या नेत्यांना, आणि लाजा वाटल्या पाहिजे मतदारांना. अशा लोकांना तुम्ही नेता म्हणता, अशा लोकांना मतदान करता? खासदार आमदार हे की तुमचे बाप नव्हे, सेवक आहेत सेवक.
जबाबदारी आहे त्यांची. ते भीक मागत आले होते तुमच्या समोर, मत देता का, मत देता का? आणि ज्याला तुम्ही मतदान दिलं त्यांच्याकडनं जबाबदाऱ्या पार पाडून घ्या. लोकांना आता या नेत्यांना सुधरवण्याचा पण घेतला पाहिजे, नाही तर दिवसेंदिवस जातील, निवडणुकावर निवडणुका होतील, सत्यात लोक येतील जातील, पण तुमचे प्रश्न तसेच राहतील. आज 7 गाव वाहून गेले, 10 वर्षांनी पुन्हा वाहून जाल, पुन्हा 5 वर्षांनी वाहून जाल. तुमची नियती काय हे तुम्ही ठरवायला पाहिजे. आणि कोण तो इंजिनियर ज्याने बिना सूचनेचं पाणी सोडलं, त्याला खरोखरच फासावर लटकायला पाहिजे, त्याच्यावर गुन्हा दाखल करायला पाहिजे हत्येचा. It's a criminal offence. पण आपल्याकडे त्यांना मतदानाचं काय घेणं देणं मतदारांचं म्हणा, कारण ते निवडणूक कसे जिंकून आले आणि कसे मतदानाच्या चोऱ्या झाल्या, कसे बोगस वोटिंग झालं, हे प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यातनं आता एक नवीन नवीन प्रकरण समोर येत आहे. चंद्रपूरमध्ये पण एक आलंय. चंद्रपूरच्या एक कुठलं एक गाव आहे घुग्घुस, तिथे 350 नावाच्या घर क्रमांकावर 119 मतदान आहे आणि त्या घराचा मालक आहे सचिन बांदुरकर. तो म्हणतो माझ्या घरी 2च मतं आहेत, मी आणि माझ्या बायकोची, माझी 10 मुलं लहान आहेत. पनवेल असो, नाशिक असो, नालासोपारा असो, सगळीकडच्याच बातम्या येत आहेत, मन सुन्न होत आहे. आणि शेवटी वाटतं की खरोखरच सत्तेत बसलेल्या लोकांना काय तुमचं घेणं देणं हो, लोकांचं, जनतेचं, कारण तुमच्या भरोश्यावर थोडीच निवडणूक जिंकून येतात ते. ते निवडणूक जिंकून येतात या मतदार यादीमध्ये फ्रॉड लोकांची. जे लोक नाहीच त्यांचंच मत घेऊन ते जिंकून येतात. त्यामुळे जे नसलेल्या लोकांसाठी त्यांना काम करायचं नसतं आणि तुमच्या मताची त्यांना किंमत नाही, कारण तुमच्या भरोश्यावर ते नाही आहेत, ते निवडणूक आयोगाच्या भरोश्यावर आहेत. त्यामुळे नांदेडमध्ये ढगफुटीमध्ये किती गावं वाहून गेले याच्यापेक्षा जास्त चिंता त्या ज्ञानेश कुमार जे चुनाव निवडणूक आयोगाचे मुख्य आयुक्त आहेत त्यांच्यावर आरोप झाले तर देवेंद्र फडणवीसांचा तिळपापड होतो, पण हे इथं लोक वाहून गेली, गावं वाहून गेली, ते त्यांना काहीही संवेदना देत नाही, कारण त्यांना त्याचं काही घेणं देणं नाही, असंच म्हणावं लागेल ना. आज रोखठोकमध्ये एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत, तोपर्यंत नमस्कार. पाहत राहा Rashtra Maharashtra.